आज एक आपल्या भेटीला अशी एक नवदुर्गा आलेली आहे ज्यांचं नाव आहे asha Karad. asha Karad या अध्यापनाच्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. अध्यापनाच्या क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य उल्लेखनीय असंच आहे. asha Karad यांचं लौकिक शिक्षण एम ए, डी एड आणि बी एडपर्यंत झालेलं आहे. त्या एक कवयित्री देखील म्हणून आहेत त्या, आणि जवळच असलेल्या रामेश्वर येथील सरस्वती विद्यालयाच्या कार्यकारी संचालक म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी आहे. एक विद्यार्थी प्रिय आणि पालकप्रिय शिक्षिका, प्राध्यापिका, सं कार्यकारी संचालिका म्हणून त्यांची शैक्षणिक क्षेत्रामध्ये सर्वांना ओळख आहे. सरस्वती महिला समस्या निवारण केंद्राच्या माध्यमातून महिलांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या समजावून घेऊन त्या सोडवण्यासाठी आशाताई सातत्याने प्रयत्न करीत असतात. त्यांनी असे अनेक समस्या समुपदेशन करून अनेकांचे संसार देखील उभे केलेले आहेत. अशा आशाताईंची नवदुर्गाची आपल्याला ओळख आज होणारच आहे. त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. त्यामध्ये अलीकडेच म्हटलं की ॲडव्होकेट देविदासराव जमदाडे विचारमंचचा कार्यनिष्ठ पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. रोटरॅक्टने क्लबने देखील त्यांना आदर्श शिक्षिका म्हणून गौरव त्यांचा केलेला आहे. अशा asha Karad या नवदुर्गा आपल्या भेटीशी आलेले आहेत. नमस्कार आशाताई.
नमस्कार सर.
मित्रांनो नमस्कार, मी Gopal Kulkarni, Madhyamvruttमध्ये आपलं स्वागत आहे. आशाताई, मी तुम्हाला पहिला थेट प्रश्न असा विचारतो की देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांनी मराठीला अभिजात दर्जा दर्जा दिलेला आहे आणि कालच त्याची घोषणा झालेली आहे. तर एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुम्ही अध्यापनाचं काम करत असल्यामुळं आणि मराठी हा विषय तुमच्या आवडीचा असल्यामुळं तुम्हाला पहिली प्रतिक्रिया तुमची काय राहील या संदर्भात?
सर्वप्रथम मोदीजींचं अभिनंदन आणि या निर्णयाचं खूप खूप स्वागत. आणि मराठी भाषा, मातृभाषा ही खूप गरजेची आहे. आपली जी मातृभाषा आहे त्या भाषेतून आपण शिक्षण घेत असू तर आपलं मत मांडायला आपल्याला सोपं जातं, व्यक्त व्हायला आपल्याला सोपं जातं. आणि आई वडील असतील त्यांच्या जे काही रूढी परंपरा असतात त्या मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी भाषा हे खूप महत्वाचं माध्यम असतं.
हो, बरोबर आहे. तर
तर खूप आनंदाची बातमी आहे ही.
कारण गेल्या अनेक वर्षापासून, तीस एक वर्षापासून हा केंद्राकडे रखडत पडलेला प्रश्न होता.
होय होय,
तो मार्गी लावल्यानंतर पहिला टीव्हीवर तुम्ही ती बातमी ऐकली तेव्हा तुम्हाला काय वाटलं ते?
हो, खूप आनंद झाला, खूप आनंद झाला. ही खूप गरजेची गोष्ट असते. नेहमी माझा फोकस असतो या गोष्टीवरती की मातृभाषेला महत्व दिलं पाहिजे.
अच्छा, बरोबर आहे.
तुमचं प्राथमिक शिक्षण जे आहे सातवीपर्यंत ते तुम्ही मातृभाषेतून घेतलं पाहिजे.
की मुलं आणि पुढच्या पिढ्या आत्मविश्वास असणाऱ्या घडवायच्या असतील, त्यांना व्यावहारिक ज्ञान द्यायचं असेल आणि तुमची संस्कृती जर तुम्हाला टिकवायची असेल तर मातृभाषेतून शिक्षण हे खूप गरजेची गोष्ट आहे.
हम्म. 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 आणि तुमचा अध्यापनाचा आवडीचा विषय मराठी असल्यामुळं मराठी आहे, तर मराठी तुम्ही ज्यावेळेस शिकवता त्यावेळेस ग्रामीण भागामध्ये तुम्ही ज्यावेळेस मराठीचा विषय ज्यावेळेस घेऊन जाता विद्यार्थ्यांपुढे, तर त्यावेळेस तुम्हाला प्रामुख्याने कुठल्या समस्या जाणवल्या तुम्हाला त्यावेळेस?
मराठी. हम्म. की मराठीतूनच बोलत असतो आपण, ग्रामीण भागातल्या लेकरांची पण भाषा मराठीच असते, पण आपण अतिशय उच्च दर्जाचं जर सुशिक्षित आपण काय म्हणता येईल त्याला शुद्ध भाषेत बोलायला गेलं त्यांना त्यांच्यातले वाटत नाही आपण बोली भाषेतून त्यांच्या आणि ढोबळ ह्याच्यातून आपण त्यांच्यातले होऊन बोललो तर ते आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचायला सोपं जातं असं मला वाटतं.
हम्म. हम्म, हम्म. म्हणजे त्यांना बोलीभाषेतून हम्म. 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 म्हणजे ते एक काय म्हणतात त्याला, एक जवळीक निर्माण होते त्या निमित्तानं.
जवळीक निर्माण होते, आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी एक जवळीक निर्माण होते.
अच्छा. आणि तुम्ही समुपदेशन सुद्धा काम चांगलं केलेलं आहे, तर त्याचा काय अनुभव तुमचा?
हो, विद्यार्थी, पालक आणि कौटुंबिक ह्याच्यामध्ये पण मी काउन्सिलिंग करते.
हम्म.
तर मुलांचं करत असताना सोपं आहे उलट.
हम्म.
कौटुंबिक कलह असतील तर ते थोडं जास्त विकोपाला गेलेलं असेल तर ते थोडं अवघड आहे, पण ते सोपं करून दाखवलेलं आहे थोडंसं, त्याला वेळ देऊन, महत्व देऊन, त्याच्यामध्ये असं जीव ओतून.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
हा हा
कारण काय आहे, कुटुंब व्यवस्था, एकत्रित कुटुंब व्यवस्था नष्ट होत चालल्यामुळं घटस्फोटाचे प्रमाण वाढलेले आहे, तर अशा अनेक केसेस तुमच्याकडे येत असतील, तर तुम्ही कसं त्यांना समुपदेशन केलं आणि आतापर्यंत किती लोकांचे तुम्ही संसार उभे केला असं जवळीक त्यांना?
हो हो खूप वाढले. हम्म. हो, आतापर्यंतचे एक सोळा केस आहेत सर सक्सेस झाले की जे घटस्फोटापर्यंत पोहोचले होते.
बरं.
भांडण तंटा जे काही अन्याय अत्याचार असतात महिलांवरचे, तर समजून सांगून, पुन्हा पुन्हा सांगून, दोन्ही बाजूंचे जे म्हणणं आहे ते ऐकून घेऊन आणि मग कुणाचं कुठं चुकतंय हे पटवून सांगून आतापर्यंत सोळा कुटुंब आहेत की गुण्यागोविंदाने ते नांदतात.
हं, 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 हं. बर.
आणि दोन केस अशा आहेत की ते अपयशी ठरली मी त्याच्यामध्ये, थोडीशी मी माघार घेतली हा की रिस्क वाटली नाही, आपण थांबूया इथं असं.
अच्छा. हं, हं, हं. म्हणजे त्यांचं कितीतरी समुपदेशन केलं तरी ते परत इतके काहीतरी येतील असं तुम्हाला वाटलं नव्हतं.
हा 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 की मला मानसिकता कळते आपल्याला, एवढे माणसं बघितलेली असतात आपण की काही टाईपचे माणसं आहेत हे, तर मग आपण थांबलं पाहिजे इथे, फोर्स करता कामा नये किंवा समजून सांगितलं तर इथे उपयोग होत नाही असं.
हं, हं. हं, हं, बरोबर बरोबर आहे, बरोबर. त्यामुळे ते त्या दोन केसेस फक्त तुम्हाला अपयश आलं तुम्हाला थोडक्यात.
हो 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 हो
अच्छा. आणि ग्रामीण भागामध्ये तुम्ही काम करत असताना ग्रामीण भागातील महिलांचे प्रश्न खूपच वेगळे आहेत.
वगैरे.
एक तर त्यांचा शिक्षणाचा अभाव आहे, एक तर त्यांना हवं ते स्वातंत्र्य मिळत नाही.
हो,
किती जरी आपण म्हटलं
पुरुषप्रधान संस्कृतीचं वर्चस्व जास्त आहे ग्रामीण भागामध्ये, सगळीकडेच आहे नव्वद टक्के.
जास्त आहे. हो हो तेच. मग तो अनुभव काय तुमचा? पण
शहर शहरात पण आहे, पण शहरात काय झालंय, महिला शिकल्या आणि स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या तर ते थोडंसं त्याला बाजू मिळते.
बरोबर आहे.
पूर्णपणे व्यक्ती स्वातंत्र्य त्यांना मिळालंय असं नाही, पण थोडं स्वकष्टाने स्वकमाईने त्याला थोडंसं साईड देता येते असं म्हणेन मी.
तर ते तुम्ही ग्रामीण भागात काम करत असल्यामुळे तुम्हाला त्या समस्या जास्तपणे जाणवत असतील, तर काय म्हणतात महिला तुमच्याकडे येऊन सांगतात का काही असं?
हो, असतात की समस्या असतात, बऱ्याच असतात, त्याही कामच करत असतात. घरातलं काम म्हणजे काम नाही असा विषय नसतो, पण बघण्याची दृष्टी वेगळी असते त्यांच्याकडे.
हो हो,
आणि मग काही त्याच्यामुळे काही व्यसनाधीन झालेल्या लोकांमुळे जास्त कुटुंबावर अत्याचार होतो.
बरोबर आहे, बरोबर.
की महिलांवरचे अत्याचार कमी कधी होतील तर तुमचं व्यसनमुक्ती जेव्हा होईल तेव्हा ते कमी होतील. सगळ्यात जास्त त्या गोष्टींनी मदत होईल अत्याचार कमी व्हायला.
कारण काय ग्रामीण भागामध्ये व्यसनाधीनचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळं ते अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत.
खूप आहे. हो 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 हो
तर ते सोडवण्यासाठी व्यसनमुक्ती केंद्र सुरू करणे म्हणा किंवा व्यसनाधीनता कमी होण्यासाठी समुपदेशन करणे, अशा गोष्टी ग्रामीण भागात करणे गरजेचे आहे.
हो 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 हो
आणि या अनुषंगानं येणाऱ्या काळामध्ये काही प्रयत्न देखील व्यापक करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
बरोबर आहे. रुई रामेश्वर म्हटलं की सर्व धर्म समभावाचं एक प्रतीक म्हणून ओळखलं जातं गाव.
हो.
वंदनीय विश्वनाथ दादा कराड यांच्या संकल्पनेतून किंवा तुळशीरामजी दास कराड किंवा एकंदर कराड फॅमिली आहे यांचा या प्रेरणेतून उभा राहिलेले हे गाव आहे. या गावामध्ये तुम्हाला सांगायचं अभिमानात वाटेल आपल्याला ऐकायला देखील की हिंदू देखील तेवढ्याच गोविंद राहतात, मुस्लिम देखील तेवढ्याच गुन्हे गोविंदात राहतात, दलित देखील तेवढ्याच गुन्हे गोविंद राहतात. एकंदर या गावामध्ये भांडण तंटा असतील, जातीय दंगल एकदाही घडलेली नाही. असं हे सर्व धर्म समभावाचं प्रतीक असलेले रुई रामेश्वर हे राव गाव. या गावामध्ये मॅडम वास्तव्यात आहेत. तर येथील या गावाबद्दलचं वैशिष्ट्य तुम्हाला काय सांगता येईल या निमित्तानं?
तुम्ही जो विषय मांडला की सर्व धर्म समभाव, या वातावरणाला पोषण देणारे आमचे आदरणीय पितृतुल्य विदा कराड साहेब, ज्यांना आम्ही आदराने अण्णाभाऊ म्हणतो, हा, तर त्यांनी ही परंपरा टिकवली.
हो, अण्णा भाऊ, बरोबर
दादाजी म्हणजे त्यांचे वडील, तर त्यांच्यापासूनच हे चालत आलेलं आहे की हिंदू मुस्लिम म्हणू नका, सगळे बांधव आपले आहेत.
बरोबर, हो,
ही शिकवण त्यांच्या मुलांनी मुलांना दिली त्यांनी आणि त्यांनी त्याचं पुढं सोनं केलं.
बरोबर,
आदरणीय कराड साहेबांनी मस्जिद आणि मंदिर बांधलं आणि त्याला जोडणारा एक सेतू बांधला नदीवरती.
हो, रामसेतू काही नाव आहे, रामसेतू, बरोबर,
नदीच्या दोन काठावरती राम सेतू, दोन तीरावरती दोन मंदिरं आहेत. एका एका बाजूला मस्जिद आहे आणि एका बाजूला मंदिर आहे आणि त्याला जोडणारा राम सेतू म्हणून सेतू बांधलेला नदीवरती.
बरोबर.
तर ते ऐक्याचं प्रतीक म्हणून तो सेतू बांधलेला आहे.
हं, हं, हं.
तर आमच्या गावामध्ये हिंदू मुस्लिम, तू ह्या जातीचा मी त्या जातीचा असं काही नाही.
हं, हं.
खऱ्या अर्थाने सर्व धर्म समभाव तिथं पाळलं जाते.
हं. हं. आणि तिथे एकही जातीय दंगल आतापर्यंत झालेली नाही.
हे आतापर्यंत कधीच नाही, कधीच नाही.
वा, म्हणजे रामनवमी असेल तर तेवढ्याच.
मुस्लिम बांधव मध्ये सामील होतात आणि ईद असेल तर सर्व हिंदू बांधवांना सोडून ते ईद कधीच करत नाही.
वा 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 वा, खूप छान.
हे वैशिष्ट्य आमच्या गावचं.
तुम्ही कवयित्री देखील आहात आणि फावल्या वेळेमध्ये तुम्हाला ज्यावेळेस तुमच्या मनामध्ये स्फूर्ते कविता, त्यावेळेस तुम्ही डायरी काढता आणि त्याच्यामध्ये लगेच यमक जोडून कविता लिहायला चालू करता.
होय.
तर या कवितेचा छंद जोपासता जोपासता तुम्हाला एक भावलेली म्हणा किंवा अलीकडे तुम्ही लिहिलेली कविता एखादी असेल तर तुम्ही आमच्या प्रेक्षकांसाठी.
तशा खूप कविता आहेत सर. सहावी सातवीत असल्यापासून कविता करते मी.
वा,
यमक जुळवण्याचं एक निसर्गाकडूनच वरदान मिळालेलं आहे, लाभलेलं आहे.
क्या बात आहे.
हा, की सहज प्रसंगावरती मी सहज कविता करू शकते. की गप्पा टप्पा चाललेत आणि एखादा विषय चाललाय तर त्याच्यावरती मी कविता करू शकते.
म्हणजे थोडक्यात शीघ्र कवी तुम्ही.
शीघ्र कवी. तर एक माझी मुलं हॉस्टेलला होती.
बरं, काय नाव त्याचं मुलाचं?
मुलाचं नाव देवेंद्र आणि मुलीचं सुमेधा. तर ते आय बी स्कूलला होते.
बरं,
आपल्याकडे जून जुलैला शाळा भरतात, त्यांच्याकडे जून जुलैला सुट्ट्या लागायच्या.
बरोबर.
तर मुलं घरी आल्याच्या नंतर की ते आल्यावर ज्या काही भावना असतात मनातल्या, ते एक थोडक्यात चार ओळीमध्ये मी लिहिलेले आहेत.
तर ते आम्हा प्रेक्षकांसाठी म्हणून दाखवलं ते बरं, वाचून दाखवाल तर.
होय होय. कवितेचं शीर्षक आहे तू आल्यावर. चिरंजीव देवेंद्र कुमारी सुमेधा. तू आल्यावर लागून असते झड टप टप टप, त्यात तुझे टीप गाणे, पावसात असं फिरताना अंग असं भिजताना मन अगदी फुलून येतं तू आल्यावर. डोळे पाणावतात आनंदाला पूर येतो तू आल्यावर. शब्दांना कोंब फुटतात वृत्ती कशा भरून येतात तू आल्यावर. तुझ्या ओळखीचा तपस्वी अंगणातला तो सोनचाफा तसाच आहे पावसात उभा स्वागतासाठी तुझ्या तू आल्यावर तू आल्यावर.
वा, म्हणजे आई या कवितेच्या निमित्ताने एक मातृतुल्य आईचं दर्शन झालेलं आहे. आईला किती जरी वाटलं, कितीतरी आपले मुलं मोठे झाले तरी आपल्या डोळ्याच्या दूर राहू नये असंच वाटत असतं.
हो हो.
आणि ज्यावेळेस ते मुलं आनंद असतो
ते आल्यावरचा जो आनंद असतो तर ते थोडक्यात व्यक्त केलाय.
तो कवितेमध्ये तुम्ही त्या कवितेतनं तुम्ही त्याचं दर्शन घडवलेलं आहे.
काय वाटतंय, कसं वाटतंय. हो होय होय
वा वा, खूप छान. आता नवरात्र आहे आणि नवरात्रामध्ये सर्वत्र स्त्रीचा जागर केला जातो, स्त्रीचे गोडवे गायले गायले जातात, स्त्रीचे सत्कार केले जातात किंवा आमच्यासारखे चॅनलवाले असतील, मोठमोठे असतील, मुलाखती घ्यायला स्त्री स्त्रियांकडे येतात.
हो हो हो
पण हे फक्त नवरात्रात नऊ दिवसच घडतं.
हो.
तर या निमित्तानं तुम्हाला एकंदर स्त्री शक्तीबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
स्त्री शक्ती, स्त्रीला उपजतच शक्ती मिळालेली आहे, ती वेगवेगळ्या स्वरूपामध्ये, माया, करुणा, प्रेम, वात्सल्य आणि धाडस, वेळप्रसंगी कालिका रणचंडी, हा प्रसंगानुसार.
हो. रणचंडिका होते ती प्रसंगानुसार
हा तर तिच्यामध्ये अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या शक्ती आहेत आणि त्या उपजत आहेत.
उपजत आहे,
निसर्गाने तिला वरदान दिलेलं आहे, संरक्षण दिलेलं आहे, उपजतच ती शक्ती आहे.
संरक्षण दिलं त्याला ते. बरोबर.
तर त्या शक्तीला पूरक अशा त्या आहेत.
हं, हं,
हा तर त्यांना फक्त आत्मविश्वासाने वावरण्यासाठी सपोर्ट पाहिजे पुरुष वर्गाचा विशेष करून.
हं, हं, हं,
आणि हे नवरात्रामध्ये नारी शक्ती, नवदुर्गा आणि मग रोज काय, मी आठ मार्चला मी प्रश्न उपस्थित करते की आठ मार्च हा महिला दिन, मग बाकीचे सगळे पुरुष दिन आहेत का, आणि असतील तर का?
हं, हं, हं. फक्त नऊ दिवसात. <chuckles> हं. <chuckles>
रोज कधी महिला दिन साजरा होईल की तिच्यावरचे अन्याय अत्याचार थांबतील, तिला व्यक्ती स्वातंत्र्य दिलं जाईल आणि तिला मान सन्मान मिळेल.
हं. हं. बरोबर आहे.
प्रथमतः तिच्या घरातून, आई वडिलांकडून, सासर असेल तर सासू सासरे, पती असतील, घरातले कुटुंबातले सदस्य असतील, त्यांच्याकडून ज्या दिवशी खऱ्या अर्थाने मान सन्मान मिळेल त्या दिवशी महिला दिन साजरा होईल.
हं. हं. म्हणजे बरोबरीचं स्थान तिला.
अन्यथा अन्यथा फक्त बुके देऊन फोटो काढण्यापुरता महिला दिन नकोय.
<chuckles>
प्रत्यक्षात खऱ्या अर्थाने सन्मान द्या तिला, तिला सन्मानाची गरज आहे. तुमच्या फुलांच्या बुकेची, सत्काराची तिला गरज नाही.
बरोबर आहे.
हम्म तिला मायाप्रेम द्या तुम्ही.
बरोबर. बरोबर आहे.
हम्म
बरोबर. आणि अलीकडेच महिलांवर किंवा अल्पवयीन मुलींवर अन्याय अत्याचार वाढत चाललेले आहेत, त्याची उदाहरणं ज्यावेळेस तुमच्यापुढे येतात त्यावेळेस एक स्त्री म्हणून, एक आई म्हणून किंवा एक माता म्हणून किंवा एक शिक्षिका म्हणून तुम्हाला काय वाटतं त्या संदर्भात?
हम्म मला असं वाटतं की संस्काराचा अभाव आहे इथे, की आई वडील जे घडवत असतात मुलांना किंवा मुलींना, तर आपल्या पाल्याला प्रत्येकाने चांगल्या आणि वाईट गोष्टींचं जर तुम्ही समज देत राहिलात, आणि समज देणं हे एक दिवसाचं नसतं की आपला मुलगा एक वीस एकवीस वर्षाचा होईपर्यंत, मुलगी आपली वीस एकवीस वर्षाची होईपर्यंत सातत्याने चांगल्या गोष्टी सांगत राहाव्या लागतात, तेव्हा मुलं घडतात.
बरोबर. हं. हं. बरोबर.
तर हे पालकांच्या संस्कारांचा अभाव आहे असं मला वाटतं.
म्हणजे संस्कार कमी पडतात एकंदर.
संस्कार कमी पडतात.
संस्कार जर व्यवस्थित दिले गेले तर असे त्या प्र कमी होतील.
हा, हो हो, कमी होतील हे प्रकरण.
अच्छा. आता मुलाखतीच्या शेवटच्या भागाकडे आपण जात असताना नवरात्र असल्यामुळं एकंदर नारी शक्ती, महिला, स्त्री शक्ती यांना काय तुम्ही संदेश देणार आहात?
की त्यांना हाच संदेश असेल की आत्मविश्वासाने वावरा, तुम्ही सर्व गुण संपन्नच आहात उपजत, ते तुम्ही अंमलात आणा वागत असताना, बोलत असताना.
हं. बरोबर. हं.
घाबरायचं किंवा स्वतःला पुरुषांपेक्षा कमी समजायचं काही कारण नाही.
हं.
तुम्ही स्त्री शक्ती आहात, तर वेळ प्रसंगी जसा प्रसंग असेल तसा त्याचा तिथं वापर करा, म्हणजे मग तुमच्यावर अन्याय अत्याचार होणार नाहीत.
हं. हं. बरोबर.
हा, एक एक पर्सेंट कुठंतरी अपवाद असतील महिला की ते आक्रमक असतात किंवा चुकीच्या असतात, पण त्या एका महिलेमुळे अनेक महिलांना ते सोसावं लागतं.
बरोबर. हो. हं, हं, हं.
तर ते एक पर्सेंट ज्या अपवाद आहेत त्यांनाही माझी विनंती आहे आणि बाकीच्याही महिलांना माझा संदेश हाच आहे की तुम्ही उपजत शक्ती आहात तर त्या शक्तीचा चांगल्या गोष्टींसाठी वापर करा.
हं, हं. वा, बरोबर आहे. म्हणजे आशा मॅडमनी एक समारोप करताना असं एक मौलिक सल्ला त्यांनी महिलांना दिलेला आहे की तुम्ही आत्मनिर्भर आणि आत्मविश्वास जागृत करून एक स्वसंरक्षणासाठी लढत राहा.
करून
आणि स्त्रीमध्ये अशी उपजत अशी शक्ती आहे की ती कुठल्याही प्रसंगाला धीरोदात्तपणे तोंड देण्याची तिच्यामध्ये ताकद आहे.
ताकद आहे,
त्यामुळे न डगमगता, न उमेद घालवता स्त्रीनं स्त्री जर उभी राहिली तर या देशात काहीही करू शकते आणि कायापलट देखील होऊ शकतो.
ती काही करू शकते. हो हो,
एक खूप मोठा मोलाचा सल्ला त्यांनी दिलेला आहे. आपला व्यस्त वेळ काढून देखील Madhyamvrutt या यूट्यूब चॅनलला आपण आपले अनुभव शेअर केले याबद्दल माध्यम समूहातर्फे मी तुमचं मनापासून आभार मानतो आणि Navratri निमित्त तुम्हाला शुभेच्छा पण देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, तुम्हाला पण धन्यवाद बोलायची संधी दिल्याबद्दल.
मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास Madhyamvrutt या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्याला काही या संदर्भातल्या काही कॉमेंट्स करायचे असतील तर कॉमेंट्स बॉक्समध्ये त्या जरूर नोंद करा, आम्ही त्याची दखल घेऊ. धन्यवाद. मी Gopal Kulkarni, Madhyamvruttseva.